Shri Swami Samarth. भक्तांनो, वीस मार्च दोन हजार सव्वीस रोजी आपल्या स्वामींचा प्रगट दिन सोहळा म्हणजेच आपल्या सर्व स्वामी भक्तांचा सर्वात मोठा उत्सव येत आहे. तर ह्या पवित्र आणि दिव्य अशा उत्सवानिमित्त मी आज तुम्हाला एक अशी प्रभावी सेवा सांगणार आहे, जी केल्यास तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकटे आणि समस्या दूर होऊन तुमच्या सर्व मनोकामना आणि इच्छा पूर्ण होतील. तर मंडळी, तुमच्या सर्व इच्छापूर्ती होण्यासाठी तुम्हाला स्वामींचे अकरा गुरुवारचे व्रत करायचे आहे. आता बरेच भक्त असे म्हणतील, हे तर आम्हाला माहिती आहे, यात विशेष काय आहे? तर बघा, ज्या भक्तांना अकरा गुरुवारचे व्रत करायचे असेल तसेच ज्यांना आपल्या मनोकामना पूर्ण करायच्या असतील त्यांच्यासाठी हा सुवर्ण योग आहे. कारण जर तुम्ही येणाऱ्या गुरुवारपासून म्हणजेच एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून या व्रताला सुरुवात केलीत तर स्वामी समर्थ प्रगट दिनापर्यंत बारा गुरुवार येतात. जरी समजा काही कारणास्तव एखाद्या गुरुवारी व्रत करणे जमले नाही तरी एक गुरुवार शिल्लक राहतोय, जेणेकरून स्वामी महाराजांच्या प्रगट दिनापर्यंत तुमचे अकरा गुरुवारचे व्रत पूर्ण होईल. आणि ज्या भक्तांना हे व्रत आत्ता करणे शक्य नसेल किंवा ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ उशिरा पोहोचला असेल त्यांनी येणाऱ्या कोणत्याही गुरुवारी या व्रताला सुरुवात केली तरी चालेल. तसेच जर तुम्ही आठ जानेवारी दोन हजार सव्वीस पासून या व्रताला सुरुवात केलीत आणि एकही खंड पडला नाही तर एकोणीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत तुमचे अकरा गुरुवारचे व्रत पूर्ण होईल आणि वीस मार्च दोन हजार सव्वीस रोजी म्हणजेच स्वामी प्रगट दिनादिवशी या व्रताचे उद्यापन होईल. जर तुम्हालाही हे अकरा गुरुवारचे व्रत करायचे असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून व्रताबद्दल कोणतीही शंका तुमच्या मनात राहणार नाही. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या shriraj vishwa या भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता आपण बघूया हे व्रत कोण करू शकतं. तर ज्याची स्वामी समर्थांवर पूर्ण श्रद्धा आणि भक्ती आहे अशी कोणत्याही वयाची व्यक्ती हे व्रत करू शकते. विशेषतः ज्यांना आयुष्यात काही अडचणी येत असतील, एखादी गोष्ट पूर्ण होत नसेल किंवा मनातील इच्छा पूर्ण व्हावी असे वाटत असेल, अशा भक्तांनी नक्कीच हे व्रत करावे.
या व्रताची सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही ज्या गुरुवारी व्रताची सुरुवात करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी किंवा दोन तीन दिवस अगोदर जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा स्वामी समर्थांच्या मंदिरात किंवा मठात एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचे आहे.
स्वामींना नमस्कार करून आपण कशासाठी हे व्रत करणार आहोत, म्हणजेच कोणत्या इच्छा प्राप्तीसाठी हे व्रत करत आहोत हे स्वामींना सांगायचे आहे आणि हे व्रत निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर स्वामींना नारळ आणि खडी साखर अर्पण करायची आहे. लक्षात घ्या, बरेच भक्त यालाच संकल्प समजतात, पण हा संकल्प नाही. असे समजा की हे फक्त आपण स्वामींना साकडे घालतोय. संकल्प हा व्रताच्या दिवशी म्हणजेच पहिल्या गुरुवारी करायचा असतो. त्याबद्दल आपण पुढे पाहणारच आहोत. आणि संकल्प हा फक्त पहिल्याच गुरुवारी करायचा आहे, दर गुरुवारी संकल्प करायचा नाही. तर व्रत सुरू करायच्या पहिल्या गुरुवारी सूर्योदयाच्या वेळी स्नान करून स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर नेहमीप्रमाणे देवाची पूजा करा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना आदरपूर्वक नमस्कार करा आणि पूजेची तयारी सुरू करा. पूजा करण्यासाठी जी जागा निवडाल ती जागा नीट पुसून स्वच्छ करून घ्या. त्यावर स्वस्तिक काढा आणि हळद कुंकू अर्पण करा. त्यावरती चौरंग किंवा पाट ठेवा आणि त्याच्या सभोवती रांगोळी काढा. आता चौरंगावर केशरी, लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरा. तुमच्याकडे स्वामी महाराजांचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या किंवा मूर्ती असेल तर मूर्तीला पंचामृताने अभिषेक घालून ती स्वच्छ करून चौरंगावर ठेवा. आपल्या उजव्या हाताला शंख ठेवायचा आहे आणि डाव्या हाताला घंटी ठेवायची आहे. आता उजव्या बाजूलाच स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर विड्याची पाने ठेवा. त्यावर अक्षता वाहून गणपती बाप्पाचे स्वरूप म्हणून सुपारी ठेवायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर ती देखील ठेवू शकता. पूजेच्या ठिकाणी Swami Charitra Saaramrut हा ग्रंथ किंवा स्वामींची पोथी ठेवावी. त्यानंतर गंध, अक्षता, फुले, हार अर्पण करायचा आहे. तुमच्याकडे समई असेल तर ती प्रज्वलित करा, नसेल तर आरती आणि अगरबत्ती लावा. त्यानंतर फळांचा किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवा. अजून एक, ज्या भक्तांना कामामुळे सकाळी ग्रंथ वाचणे जमत नाही त्यांनी सकाळी मी आत्ता सांगितल्याप्रमाणे पूजा करून सायंकाळी ग्रंथ वाचला तरी चालेल.
आता ग्रंथवाचन करण्यापूर्वी आपल्याला संकल्प करायचा आहे आणि लक्षात ठेवा, हा संकल्प फक्त पहिल्या गुरुवारी करायचा आहे. संकल्प करताना उजव्या हातात पाणी, गंधयुक्त अक्षता आणि फूल घ्यायचे आहे. सुरुवातीला गणपती बाप्पाचे, नंतर कुलदेवतेचे आणि त्यानंतर स्वामींचे स्मरण करायचे आहे. आता स्वतःचे पूर्ण नाव आणि गोत्र सांगावे. ज्यांना गोत्र माहिती नाही त्यांनी काश्यप गोत्र म्हणावे. त्यानंतर स्वामी महाराज, मी अकरा गुरुवारचे व्रत करत आहे, तुम्ही ही सेवा माझ्याकडून करून घ्या असे म्हणून ज्या इच्छेसाठी व्रत करत असाल ती इच्छा सांगावी आणि स्वामींना हे व्रत निर्विघ्न पार पडू देण्याची प्रार्थना करावी.
संकल्प झाल्यावर हे पाणी तुळशीजवळ किंवा कोणत्याही झाडाच्या मुळाशी टाकावे. आता Swami Charitra Saaramrut ग्रंथाचे एक ते एकवीस अध्यायाचे वाचन आपल्याला करायचे आहे. तसेच श्री स्वामी समर्थ मंत्राचा अकरा माळी जप आणि तारक मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. समजा कामामुळे हे सर्व तुम्हाला एकाच वेळी शक्य नसेल तर सकाळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा अकरा माळी जप करा आणि संध्याकाळी अकरा वेळा तारक मंत्राचा जप केला तरी चालेल. आता उपवास कसा करायचा? जर तुम्हाला शक्य असेल तर पूर्ण दिवस उपवास ठेवा आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवून मगच उपवास सोडा. जर काही कारणास्तव उपवास करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त फळे किंवा उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. आता हे व्रत करताना कोणते नियम पाळायचे आहेत ते पाहूया. अकरा गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत तुम्हाला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. परान्न म्हणजेच बाहेरचे अन्न खाणे टाळावे. काही कारणास्तव एखाद्या गुरुवारी व्रत करणे शक्य झाले नाही, जसे की समजा स्त्रियांना मासिक धर्म आला किंवा एखादी व्यक्ती मयत झाल्यामुळे सूतक आले किंवा तुम्हाला कामामुळे बाहेरगावी जावे लागले, तर त्या दिवशी फक्त उपवास करावा, पण तो दिवस अकरा गुरुवार व्रतामध्ये समाविष्ट करू नये. या काळामध्ये ब्रह्मचर्याचे अवश्य पालन करा. स्वामींची सेवा करताना पूर्ण श्रद्धेने, एकाग्रतेने आणि मनोभावे करा.
आता गुरुवारी ही व्रताची पूजा झाली की शुक्रवारी सकाळी स्नान केल्यानंतर लगेच आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. सुरुवातीला देवाला हळद, कुंकू आणि अक्षता अर्पण करायच्या आहेत. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर स्वामींना नमस्कार करून हे व्रत मी मनापासून केले आहे, त्याचा स्वीकार करा आणि तुमची कृपा व आशीर्वाद सदैव आमच्यावर असू द्या. तसेच कालच्या पूजेमध्ये माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर मला क्षमा करा, अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर सर्व पूजा उचलायची आहे. स्वामींची मूर्ती, फोटो, शंख, घंटी देवघरात ठेवा आणि निर्माल्य वाहत्या पाण्यात सोडा. ही झाली उत्तर पूजा. शेवटच्या म्हणजेच अकराव्या गुरुवारी उद्यापन करायचे असते. उद्यापनाच्या दिवशी शक्य असेल तर पुरणपोळीचा आणि स्वामींच्या आवडत्या पदार्थांचा नैवेद्य बनवावा. जर शक्य नसेल तर पोळी भाजी, वरण भात याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. या दिवशी अकरा, नऊ, सात, पाच किंवा एका मुलाला तरी जेवू घाला. जर मुले नाही मिळाली तर एखाद्या जोडप्याला जेवू घाला. तेही नाही जमले तर स्वामींच्या मठात किंवा मंदिरात यथाशक्ती दान करा.
भक्तांनो, हे व्रत अत्यंत शक्तिशाली आणि फलदायी आहे. श्रद्धेने आणि नियमाने केल्यास स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील, तुमची सर्व संकटं दूर करतील आणि त्यांची कृपा सदैव तुमच्यावर राहील. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने आणि नियमाने हे व्रत करा. मी आशा करते की या व्रताबद्दल तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील आणि अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर भक्तांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Shri Swami Samarth.